KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. मनीरामथड प्रकल्पामधील शेतकऱ्यांची जमीन हस्तगत करण्याबाबत व जलसमाधी आंदोलनाबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी नांदेड यांना बुडीत क्षेत्र शेतकरी वायफणी, तालुका माहूर, जिल्हा नांदेडच्या वतीने देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की, आमची जमीन मनीरामथड प्रकल्पामध्ये असून सदर जमिनीमध्ये दरवर्षी तळ्याचे पाणी येत असल्यामुळे आमचे अतोनात नुकसान होत आहे. दरवर्षी आम्हाला जमिनीमध्ये पाणी देता येत नसल्यामुळे आम्हाला तीन पिके घेता येत नाहीत. त्यामुळे आमच्यावर उपासमारीची वेळ येत आहे. आम्ही वारंवार अर्ज सादर करूनही संबंधित अधिकारी प्रकल्पस्थळी भेट देऊन आमच्या तक्रारीचे निवारण करीत नाहीत. सदरील प्रकल्पातील अतिरिक्त पाणी साचलेल्या जमिनीची मोजणी होऊन एक वर्ष पूर्ण झाले तरीसुद्धा अद्याप कोणतीही कार्यवाही झालेली नाही. म्हणून सदरील प्रकरणी आम्हाला न्याय न मिळाल्यास येणाऱ्या 26 जानेवारी 2025 रोजी आम्ही समस्त धरणग्रस्त शेतकरी मनीराम थड प्रकल्पामध्ये जलसमाधी घेणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. अशा प्रकारचे निवेदन जिल्हाधिकारी नांदेड यांना सादर केले आहे. प्रकल्पाबाबत मनीराम थड गावच्या काही धरणग्रस्त शेतकऱ्यांनी आपली व्यथा आमच्याकडे व्यक्त केल्या.
माझी धरणाचे पाणी येत आहे आमच्या शेतात. येणाऱ्या 26 तारखेला आम्ही जल समाधी घेणार आहोत. 26 तारखेला शासनाने आमच्या मागण्या पूर्ण कराव्या ही नम्र विनंती.
कलेक्टर साहेबांना तुम्ही निवेदन दिलं, हे कशा संदर्भात दिलं?
मनीराम थड प्रकल्पाचं पाणी आमच्या शेतात वारंवार 4 वर्षापासून चाललं, तर आम्ही शासनाकडे 4 वर्षापासून वारंवार चाललो, पण आमची कोणतीही दखल घेण्यात येत नाही. 4 वर्षापासून आमचे खायचे वांदे आहे. कोणाला पैसे मागले तर कोणी द्यायला तयार नाही. शेतीसाठी सगळं उत्पन्न बुडा लागलं आणि येणाऱ्या 26 तारखेला जर आमच्या मागण्या पूर्ण जर नाही केल्या तर आम्ही जलसमाधी आंदोलन घेणार आहोत लेकरा बाळासहित.
वायफणीमध्ये धरण झालेलं आहे. आमची शेती 3 एकर शेती आहे आम्हाला. 3 एकरमधून 2 एकरमध्ये आत्ता पाणी येते. पूर्वी गेली नव्हती, आत्ता पाणी आलं.
पहिली मोजणी बरोबर केली नाही, त्याच्यामुळं आता आमच्या वावराची लई नुकसान झाली. वावरामध्ये पाणी या लागलं, काही पिका लागलं नाही, काही नाही. ती 5 वर्षापासून झालं हेच हाल आहे आमची. एक वर्ष झालं मोजणी केली, आणखीन अधिकारी कोणते येऊन फायले नाही, आम्हाला मोबदला दिला नाही. मोबदला आम्हाला बरोबर देवा, आमची शेती बरोबर घ्यावा. न दिल्यास आम्ही 26 तारखेला जलसमाधी घेणार आहोत.
काल तुम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, हे कशाबद्दल दिलं?
आम्ही काल परवा कलेक्टर साहेबाला याच्यासाठी निवेदन दिलं की मायबाप सरकारने आमचं जे राहिलेली शेती जी आहे आमची, आमचं मनीरामथड प्रकल्प इथं झालेला आहे आणि आमचे जमिनी गेल्या आणि घरही गेले, आमचं गाव पूर्ण गेलं, आमच्या शेती गेल्या. उर्वरित जे आमची शेती राहिली थोडीफार, त्याच्यात ते या तळ्याचं पाणी या लागलं आणि आमचं उदरनिर्वाहाचं साधन आता काहीच राहिलं नाही. जवळपास 5 वर्ष झाले आम्हाला काही म्हणजे हाताला काम नाही आणि शेतीत संपूर्ण 100% पाणी राहा लागले इथं. मग सध्या आमच्यावर आता उपासमारीची वेळ आहे. आम्ही संबंधित सरकार मायबापाला एवढी विनंती आहे आमची की जे कोणी इथं सर्वे करणार होते अगोदर अधिकारी कर्मचारी यात मनीरामथड प्रकल्पाचे, त्यांनी जे आगाऊचे जमीन घ्यायची त्यावेळेस सर्वे पूर्ण करून घ्यायला लागत होता. आमचे एक दोन नाही, आमचे जवळपास 50 कास्तकाराचं अतोनात नुकसान झालेलं आहे, काही काही तर भूमिहीन झालेलं आहे. तर आज मायबाप सरकारला एवढी विनंती आहे आमची की सदरील जे कर्मचारी अधिकारी कोणी असेल सर्वे करणारे या प्रकल्पाचे काम करणारे, त्यांना योग्य ते कारवाई करून त्याच्याकडून जे आमचं नुकसान 5 वर्षाचे शेतीचं आमचं नुकसान झालं आहे त्याचं आमची नुकसान भरपाई संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांकडून करून द्यावी आणि त्याला जे योग्य ते कारवाई शासनाने करावी, एवढी आमची मायबाप सरकारला विनंती आहे. खतम.
सध्या तुमच्या काय मागण्या आहेत?
आम्ही 16 जानेवारीला माननीय जिल्हाधिकारी अभिजित रावसाहेब, कलेक्टर नांदेड यांना सर्व शेतकरी जाऊन आम्ही आमचं निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही अशी मागणी केलेली आहे, जी प्रकल्पामध्ये जी जमीन गेलेली आहे त्या व्यतिरिक्त जी जमीन आमची राहिली होती त्या जमिनीमध्ये 5 वर्षापासून सतत पाणी जात असल्यामुळे आमचं प्रचंड नुकसान होत आहे आणि त्यामुळे आम्ही कोणतेही पीक घेऊ शकत नाही. तरी शासनाला आम्ही निवेदनामध्ये कळवलेले आहे आणि कलेक्टर साहेबांनी संबंधित अधिकाऱ्याला फोनसुद्धा केलेला आहे, तरी पण अजून कोणतेही अधिकारी इथं आलेले नाहीत. त्यामुळे आम्ही येणाऱ्या 26 जानेवारीला वायफण येथे मनीरामथड प्रकल्पामध्ये सर्व शेतकरी मुलाबाळासोबत जलसमाधी आंदोलन करणार आहोत. याची शासनाने गंभीर दखल घ्यावी व त्यावेळेस जो सर्वे झाला होता तो चुकीचा सर्वे झाला आणि त्यामुळे त्यावेळेस जे अधिकारी होते त्यांच्यावर सुद्धा योग्य कारवाई करावी.